तर मित्रांनो, राज्यातील बळीराजांना दीड वर्षात चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची विक्रमी मदत राज्यातील शेतकऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून झालेली आहे. त्यासाठी त्यांनी विधानसभेत ही घोषणा केलेली आहे. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्सची सुद्धा या ठिकाणी गठन करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे. यामध्ये दुष्काळ, अव अतिवृष्टी, त्याचबरोबर बघितलं अवेळी पाऊस असेल, पूर असेल, गारपीट असेल, अशा प्रत्येक नैसर्गिक आपत्तीत आमचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. गेल्या दीड वर्षात आम्ही विविध योजनांच्या माध्यमातून बळीराजांना जवळपास चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची आतापर्यंतची विक्रमी मदत केली असून राज्यातील शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी सुद्धा टास्क फोर्सची गठन क पुनर्गठन करण्याचा आणि त्याचबरोबर जे धान उत्पादक शेतकरी आहेत त्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनससुद्धा जाहीर करण्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर शेतकऱ्यांसाठी बघितलं तर ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.